हरकत नाही, पण तरी तीन
ह्या वर्षी मी त्यांना त्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आता हा मीटर आपण तो आधी गेला नव्हता, पण आता ह्या वर्षीपासून आपण ती पुस्तकं परत घेण्यात
हां हां जमा करायची, नंतर नवीन द्यायची. नाही पण दहावी झाला का तो निघून जातो ना, आपल्याकडे येत नाही ना.
येस.
नाही, अजून आपल्याकडे प्लांटेबल स्कूल पण आहे मराठी माध्यमाचे.
चल रोल. आवाज नको, पुढे नको जाऊ.
And she was surprised to see how well developed Navi Mumbai is, from the roads to the cleanliness to the infrastructure. And आपल्याला सगळ्यांना माहीतच, आमचं जे पार्टनरशिप आहे with Commissioner sir's support and the SWM team at NMMC, we are trying to see how we can get NMMC and Navi Mumbai to number one. आणि ज्याच्या अंतर्गत आम्ही एक MOU sign केलं आहे with Commissioner sir and the SWM team, ज्याच्या अंतर्गत आम्ही no waste to landfill awareness sessions करू. We'll collect plastic from these locations, we'll collect e-waste from these buildings. ते डोनेटेड प्लास्टिक कलेक्ट करून we'll recycle them into public goods, public की 2 लाख किंवा 5 लाख लोकांनी consistently as a way of life plastic donate केलं आणि नवी मुंबईला बेटर केलं, ते कसं.
आपल्याला पर्यावरणाचे काय परिणाम होतात आपण मे महिना अनुभवला, त्यामुळे आता सर्वांनाच माहिती आहे. आणि आपल्याला मागची ज्यावेळेस आपण हिवाळा असतो की आपल्याला वाटतं की फेब्रुवारीपर्यंत थंडी असते आणि यावेळेस आपली जानेवारीमध्येच थंडी आपल्याकडून पूर्ण निघून गेली होती आणि फेब्रुवारी आपल्याला मॅक्झिमम आपली जी काही बहुतेक ऊर्जा आहे ती आपण सोलरवर आपण नेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे नॉन म्हणजे रिन्युएबल एनर्जी आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ट्री प्लांटेशन करणं हे सुद्धा तेवढं आपल्याला आवश्यक आहे. आज आपण जागतिक पर्यावरण दिनाची सुरुवात अच्युत पालवजी होते, NGOज होत्या, NSSचे विद्यार्थी होते, नंतर मला वाटतं आगा खान फाउंडेशनचे. मी शपथ घेतो की मी स्वच्छ भारत मिशनमधील माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरा कुंडीत व सुका कचरा हा निळ्या रंगा कचरा कुंडीत टाकेल. त्याचप्रमाणे प्लास्टिक कॅरी बॅग्स थर्माकॉलपासून बनवण्यात येणाऱ्या ताट, कप, प्लेट व इतर वस्तूंचा वापर करणार नाही. तसेच प्लास्टिक व थर्माकॉलच्या वापराला प्रतिबंध करून माझे नवी मुंबई शहर, पर्यायाने माझे राज्य, माझा देश प्लास्टिक व थर्मोकॉल मुक्त होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहील. Thank you.
सांगितल्याप्रमाणे ई कचरा मुक्त नवी मुंबई या दोन्ही संकल्पना या पुढच्या काळात आपण राबवणार आहोत. आणि निश्चितच आयुक्त साहेबांनी आपल्या सर्वांना सांगितल्याप्रमाणे एक अधिकारी म्हणून जशी
घरून बॅग घेऊन यायची, इथे टाकायची प्रत्येकाने. दररोज भरली पाहिजे बॅग. दर असंच झालं.
वरून का नाही व्हेज आहे ते कसं दिसतं? झालं का?
अबे ए, तुझे फोटो आहेत ना रे, मग तू शांत राहा ना.
त्यांचे प्रतिनिधींच्या बरोबर घेऊन आपण सुद्धा या 14 ठिकाणी आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वृक्ष लागवड करतोय. वर्षभरामध्ये आपण जर आपलं ह्या वर्षाचं टार्गेट जर ठेवलं तर जो 1,25,000 वृक्ष आपण याच्यामध्ये लावणार आहोत. हे वृक्ष लावताना सुद्धा आपण एक खबरदारी घेतलेली आहे की ही देशी जातीची वृक्ष मोठ्या प्रमाणात लावली जावे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, आंबा, लिंब, सीताफळ, नंतर तुमचे हे जे आहेत इतर सुरंगी आणि इतर जी फळझाडं आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण, कारण आपल्याला फळांची सुद्धा आवश्यकता आहे आणि जांभूळ आहे, करंज आहेत, ही सुद्धा शिसव आहे, ही झाडं आपल्याला फार महत्त्वाची आहेत, ती सुद्धा आपण यावर्षी लावतो. त्याच्यानंतर आपण प्लास्टिक मुक्तीसाठी जर आपण आज प्रोजेक्ट मुंबईच्या बरोबर आपलं कोलॅबरेशन आपण एक त्यांच्याबरोबर करारनामा केला आणि अनेक 200 ठिकाणाहून आपण हे प्लास्टिक जिथं मोठ्या प्रमाणात तयार होतं ते जमा करणार आहोत. त्याच्यापासून रिसायकलेबल आज आत्ताच आपण जे उद्घाटन केलं तर आपण त्याच्यामध्ये बघितलं की बेंचेस तयार होतात, पेन्स तयार होतात, प्लास्टिक आपल्या चॉकलेटच्या रॅपरपासून पेन्स आपण तयार केले, ही सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट मुंबई आणि प्लास्टिक हे जर पूर्ण उच्चाटन होणे हा एक मोठा आपण कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतो. शाळा, हॉस्पिटल, मार्केट्स यामध्ये जे प्लास्टिकच्या प्लेट्स आहेत, चमचे आहेत, ग्लास आहेत, याचासुद्धा आपण पूर्णपणे वापर थांबवून तिथे शुद्ध पिण्याच्या पाण्याच्यासाठी आपण आज वॉटर कूलर इथं आपण केलेत. गार्डनमध्ये सुद्धा वॉटर कूलर आपण यावेळेस लावलेत. त्याचा उद्देश एवढाच आहे की नागरिकांनी प्लास्टिकची बॉटल घेऊन गार्डनमध्ये येऊ नये, हॉस्पिटलमध्ये गार्डनची प्लास्टिकची बॉटल घेऊन यायची गरज नाही, शाळेमध्ये सुद्धा प्लास्टिकची बॉटल घेऊन पाण्यासाठी घेऊन यायची गरज नाही, कारण तिथे आपण शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण एक प्रभात ट्रस्ट आहे, त्यांच्याबरोबर आपण कोलॅबरेशन करतो आहे. आज जर आपण बघत असाल तर जवळजवळ 1001 मोदकचा आज हे याच्यामध्ये हे मोदक नाही आहेत, हे सीडबॉल्स आहेत आणि ही सीडबॉल्स आपण तयार करून याचासुद्धा आपण मोठ्या प्रमाणात वापर करणार आहोत. त्यामुळे ह्या सीड्स ह्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर याच्यामध्ये अनेक वृक्षांची बिया हे याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ही बिया ज्यावेळेस आपण टाकणार शेतात, ज्यावेळेस जमिनीमध्ये जाणार त्याच वेळेस त्याला ते मोदक ब्रेक होणार आहे आणि त्याच्यामधून पुन्हा नवीन वृक्षाची निर्मिती होणार आहे. त्याच्या पुढे जाऊन आज आपण एक नवीन उपक्रम असा घेतला की आज आपल्या शाळेमध्ये जी काही मुलं आहेत, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ही मुलांनी वापरलेली पुस्तकं ही सुद्धा जमा करून पुन्हा वापरण्यासाठी जिथे ज्या मुलांना गरज आहे, आज आपण आदिवासी आश्रमशाळेची जी मुलं आहेत पालघर जिल्ह्यातली, मोखाडा तालुक्यातली, रयत शिक्षण संस्थेमार्फत 1000 पुस्तकांचा संच म्हणजे सगळे दहावीची विद्यार्थ्यांसाठी आज आपण उपलब्ध करून दिली. मी नागरिकांना आव्हान करतो की आपल्या घरामध्ये जी मराठी माध्यमाची किंवा इंग्रजी माध्यमाची दोन्ही जी पुस्तकं आहेत ही कुठे रद्दीवाल्याला न देता ही जर आपण महानगरपालिकेचे जे काही सेंटर्स आहेत तिथे आपण जमा केली तर याचासुद्धा आपण ह्या विद्यार्थ्यांना वापर करू शकतो. त्याचबरोबर महानगरपालिकेने तिसरा जो आहे की जो कपड्यापासूनचा आपण पुनर्प्रक्रिया प्रकल्प आपण सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आज आपण 200 ठिकाणी हाऊसिंग सोसायटीमधून वापरलेले कपडे परत घेऊन त्याचा अपसायकलिंग आणि रिसायकलिंग असं करतो. मला खात्री आहे की हे सगळे उपायामुळे आपल्याला जे काही कार्बन जे फुटप्रिंट आहे ती मोठ्या प्रमाणात आपण कमी करणार आहोत आणि जे प्लास्टिक मुक्तीमुळे होणारे जे काही पर्यावरणावरचे जे त्याचं प्रदूषण आणि त्याचं निर्मूलन उच्चाटन करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन काम करूया, असंच मी या निमित्ताने सर्वांना आव्हान करतो.
विविध उपक्रम राबवले.
सर्वप्रथम मी आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. 5 जून हा आपण जागतिक स्तरावर जो पर्यावरण दिन साजरा करतो, या वर्षाचा पर्यावरण दिन साजरा करत असताना खूप वेगळी संकल्पना आज आपल्या पुढे ठेवलेली आहे आणि ती आहे की प्लास्टिक प्रदूषण निर्मूलनाच्या साठी आपल्याला करायचे जे उपाय आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अनेक कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत आणि ही सर्व कार्यक्रम आज घ्यावीत असा आमचा उद्देशच होता. त्याच्यापासून आपण जर बघितलं असेल तर 14 ठिकाणी जवळजवळ 5000च्या वर आज वृक्ष लागवड आपण आज NAVI MUMBAI महानगरपालिकेत करतो. मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालवजी आम्ही दोघांनी एकत्र रित्या आज पारसिक हिलवर आपण वृक्षारोपण केलं. अशाच पद्धतीने स्वयंसेवी संस्था NSSचे